सर्व मुंबई पोलिसांचे खूप खूप अभिनंदन. एकदाचा संघर्षाचा काळ आज संपलेला आहे, कारण टोमणे, अडचणी, यश, अपयश, एक मार्काने गेला, दोन मार्काने गेला, रोज तुझं तेच घराणं असतं. असे ऐकून ऐकून कान आपले बधीर होतात आणि एक दिवस आपल्या यशाचा म्हणजेच सोन्याचा दिवस उगवतो आणि जे आपल्याला कधीच फोन करत नव्हते ते सर्वप्रथम सगळ्याच्या अगोदर फोन करतात, अरे मला माहीत होतं तू शंभर टक्के पोलीस होणार आहास आहेस. आणि हा दिवस बघण्यासाठी जी आपण मेहनत घेतलेली आहे, जगातील सर्वात महागडा कपडा अंगावर घालण्यासाठी जी दिवस रात्र मेहनत केली होती, सकाळ असेल, संध्याकाळ असेल, रात्र असेल, दिवस असेल, ऊन असेल, वारा असेल, पाऊस असेल, ह्याच्यामध्ये मेहनत घेतली आणि एक दिवस जगातील, पुन्हा एकदा सांगतो, जगातील सर्वात महागडा कपडा म्हणजेच खाकी वर्दी घालण्यासाठी जे तुम्ही स्वप्न पाहिलं होतं ते तुमचं स्वप्न काय झालेलं आहे, पूर्ण झालेलं आहे. म्हणून पुन्हा एकदा तुमचं अभिनंदन करतो आणि आपल्या माऊली अकॅडमीचा विद्यार्थी अंकुश नाईक ह्याला मी त्याचं मनोगत व्यक्त व्यक्त करण्यासाठी त्याला बोलवतो. ये,
धन्यवाद सर. माझी स्पर्धा परीक्षेची सुरुवात खरे तर दोन हजार वीसमधून झाली होती. मी जेव्हा एस एस सी जी डीचा अभ्यास करायचो, दोन हजार एकवीसमध्ये माझी एस एस बीमध्ये सिलेक्शन झालं होतं आणि नंतर मी एस एस बी जॉईन करणारच होतो. तेवढ्यामध्ये सर मला भेटले. सरांनी सांगितलं की तू एस एस सी जी डीचा अभ्यास न करता एका वेळेस पोलीस भरती ट्राय कर, तुझ्यामध्ये दम आहेत, तू शंभर टक्के पोलीस होशील. हा आश्वासन सरांनी मला दिला आणि मी पोलीस भरती ट्राय केली. त्यावेळेस मी मुंबई फिजिकल क्वालिफाय न झालो होतो, पण पेपर सरांनी माझा एवढा तगडा करून दिला होता. माझं थोडं प्रॉब्लेम होतं, मी एस एस सी जी डीचा अभ्यास करायचो, त्यामुळे माझं गणित तर आउट ऑफ होतंच, पण जी के आणि मराठीचा खूप प्रॉब्लेम होता. सरांचं योग्य टायमावर मार्गदर्शन भेटलं आणि मराठी एवढं परफेक्ट झालं की मुंबईला एकही मराठीचा मार्क माझा गेलेला नाही आणि जी के पण बऱ्यापैकी झालं होतं. त्यामुळे मी पोलीस भरती मध्ये उतरलो आणि शेवटी माझी आज दोन हजार पंचवीसमध्ये मुंबई पोलीस म्हणून निवड झाली आणि हे सर्व काही श्रेय मी सरांना देतो आणि माझे दोन शब्द संपवितो. धन्यवाद सर.
धन्यवाद. आणि सर्वांना भावी पी एस आय होण्यासाठी मी खूप शुभेच्छा देतो. आणि याच्यानंतर सर्वात हटके विद्यार्थी, त्याला मी नेहमी सांगायचो तू संयम ठेव, अगदी रिझल्ट लागल्यावरही सांगितलं बेटा संयम ठेव, कारण काही गोष्टी असतात.
बऱ्याच लोकांनी त्रास दिलेला असतो आणि माणूस परेशान झालेला असतो, पण त्या त्रासामध्ये आपल्याला काही दिवस संयम ठेवावा लागतो. यश आणि अपयश हे दोन्ही पचवता आले असतात, पचवता आले पाहिजेत. ज्याला यश आणि अपयश पचवता येतात तोच खरा विजेता असतो. आपला क्लासचा पुढील विद्यार्थी आहे युवराज जाधव. Welcome.
धन्यवाद सर. सर, मी मागच्या वर्षापासून पोलीस भरती तयारी करतो आहे. म्हणजे खरंच तुमचं कौतुक करावं तेवढं कमी, कारण मी जेव्हा पहिलीच भरती दिली होती मागच्या वर्षी, तेव्हा माझं ग्राउंड कमी होतं. जेव्हा मी गेलो फक्त छत्तीसचं ग्राउंड बसलं आणि आमचं कट ऑफ लागलं सर अडोतीस. म्हणजे मी ग्राउंडला क्वालिफाय झालोच नाही. मग एकच फॉर्म भरला होता आणि नंतर अजून एस आर पी एफचं होतं, ते माझं गोळा आउट ऑफ नसल्यामुळे मी गेलोच नाही. मग पुढच्या भरतीसाठी तयारी करत होतो. मग तुम्ही रोज पाहत होते सर मला पत्तीवरून. मग सर रोज पाहत होते सर मला. मग मी म म्हणजे सर मग माझ्याशी बोलले की तू कशी तयारी करतोय? म्हणलं sir S S C G D.
First time भेट झाली त्यावेळेला,
हो, फर्स्ट टाईम भेटले. म्हणजे S S C G D sir. म्हणलं तू क्लासला ये म्हणे, आपण भेटू म्हणे. मग मी गेलो तिथं. मग सर सांगायचे मला तू पोलीस भरती कर, तुला नक्की यश येईल. पण मी सरांना सांगायचो सर माझं मराठी व्याकरण मला काहीच येत नाही. पण सर मला सांगायचे की तू फक्त ये, मी सगळं आउट ऑफ करून देतो. मग मी रोज बसायचो. मग सर असं करता करता माझं मराठी व्याकरण पक्कं झालं. मग ह्या भरती दिली मी. मग ग्राउंड माझं चालक सर सेहेचाळीस आणि लेखी घेतली सत्याऐंशी, टोटल एकशे स तेहतीस झालं सर. आणि मी काठावरच बसलो. आणि जिल्ह्याचं ग्राउंड होतं सर माझं बेचाळीस आणि लेखी एकोणनव्वद. तिकडे म्हणजे एक मार्काने वेटिंगवर राहिलो सर मी.
पण शेवटी झालं.
शेवटी झालं सर. सर तुमच्यामुळे एक म्हणजे नक्की यश आलं सर मला. धन्यवाद सर.
तुझं खूप खूप अभिनंदन बेटा. यश आणि अपयश पुन्हा एकदा सांगतो, ह्या एकाच नाण्याच्या दोन बाजू असतात. संयम ठेवणं फार गरजेचं असतो. आपला दुसरा विद्यार्थी आहे अजय कोकाटे, होमगार्ड ते पोलीस. आणि पोरांनो बघा, ज्या दिवशी आपल्या आपल्याला यश मिळतं त्या दिवशी आपल्या माईचा आणि आपल्या बापाचा आनंद हा जगात सर्वात मोठा आनंद त्या दिवशी होतो की माझं लेकरू सिलेक्ट झालं. कारण त्या लेकरानं खूप मेहनत केली असते आणि त्या मेहनतीचं काय झालं असतं, चीज झालेलं असतं. पुन्हा एकदा मी आपल्या क्लासचा दुसरा विद्यार्थी अजय कोकाटे ह्याला विनंती करतो की तुझं मनोगत व्यक्त कर.
धन्यवाद सर. माझी स्पर्धा परीक्षेची सुरुवात दोन हजार एकवीसपासून झाली.
दोन हजार एकवीसमध्ये मला समजत नाही होतं, बारावी बारावी झाली, बारावीनंतर काय करावं काय नाही, त्यामुळे सरांचं मी मार्गदर्शन घेतलं. मग मी पोलीस भरती ट्राय करायचीच ठरवली. मग सरांचे क्लास जॉईन केले मी. माझा पहिल्यापासनं म्हणजे मला गणित, मराठी व्याकरण, जी के याचं काहीच नॉलेज नाही होतं. मग सरांच्या मार्गदर्शनाखाली मी आज म्हणजे मराठी मराठी कंप्लीट केली, ब मराठी व्याकरण, गणित, मॅथ, रिझनिंग, जी के, म्हणजे सरांनी माझा पूर्ण अभ्यास करून घेतला. सरांनी जे जे म्हणजेच मला सांगितलं मी त्याचं अनुकरण केलं आणि सरांच्या सरांच्या मार्गदर्शनाखाली आज माझी मुंबई पोलीस म्हणून निवड झाली. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
पहा, ज्यावेळेस संघर्षाचा काळ असतो आणि पेपर देऊन आले हे मुलं, पेपर देऊन आल्यानंतर हे झोपी लागू द्यायचे नाही. सकाळ संध्याकाळ सारखा फोन करायचे, अरे माझं सिलेक्शन सर होईल का, सर मला एवढे मार्क झाले, सर मला तेवढे मार्क झालेत, मी मेरिटमध्ये बसेल का? आणि बरेच युट्यूबला आपण अंदाज पाहत होतो, कुणी एकशे अडतीसचा मेरिट लागेल, कट ऑफ लागेल, एकशे चौतीसचा कट ऑफ लागेल, एकशे छत्तीसचा कट ऑफ लागेल, असे ज्यावेळेस गोंधळून झाले पोरं. पण मी सांगायचो संयम ठेवा, परीक्षा दिली आता आपण काहीच करू शकत नाही, फक्त रिझल्टची वाट पाहू. आणि रिझल्ट लागला आणि माऊली अकॅडमीचे पाच मुलाचं सिलेक्शन झालं. त्याच्यामध्ये पुढचा विद्यार्थी आहे शुभम वाणी.
धन्यवाद सर, बोलल्याबद्दल, दोन सांगल्याबद्दल धन्यवाद सर. आणि विषय असा आहे, माझी सुरुवात आहे ना अग्निवीरपासून झाली. अग्निवीरचं ग्राउंड मारलं, सेकंड परची मेडिकल जागे फिट झालो, तरी पण आहे ना पेपरात फेल झालो. सरनं मला, मी खसलो होतो, सर म्हणे काही ताण घेऊ नको म्हणे, पोलीस भरतीचा अभ्यास कर म्हणे, बरोबर आहे. मग त्याचा अभ्यास सुरुवात केली. मागच्या वर्षी मुंबईचा पेपर दिला होता, बारा मार्काने शिपाईला आणि च दहा मार्काने चालकला वेटिंगला आलो होतो. आणि यावर्षी ना सरच्या कृपेने, सरच्या मार्गदर्शनाखाली, मराठी व्याकरण म्हणा, गणित म्हणा, बुद्धिमत्ता म्हणा, सरच्या मार्गदर्शनाखाली ना मुंबई शिपाई या या भरतीमध्ये शि सिलेक्शन झालं आहे. सरचे खूप खूप आभार, धन्यवाद.
ज्यावेळेस हा जवळजवळ इथले सर्व मुलं स्टाफ सिलेक्शन तयारी करत होते, परंतु ज्यावेळेस माऊली अकॅडमीची स्थापना माऊली अकॅडमीच्या संचालिका असो मंगल बडे यांनी स्थापना केली आणि हे मुलं नकळतपणे स्टाफ सिलेक्शन तयारी ह्यांच्या ह्यांना मी पोलीस भरतीकडे वळवलं. मित्रांनो, तमाम महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांना सांगतो की जे स्टाफ सिलेक्शन तयारी करतात त्यांना माझी एक विनंती आहे की जर तुम्हाला स्टाफ सिलेक्शन तयारी करायची असेल तर अभ्यास पोलीस भरतीचा करा, तुम्ही सहज स्टाफ सिलेक्शनमध्ये जाल. पण जर तुम्ही स्टाफ सिलेक्शनची तयारी केली तर तुम्ही पोलीस अजिबात होणार नाही, एक सूत्र आहे. कारण मी ह्याच्यावर बऱ्याच वेळेस प्रयोग केलेले आहेत, त्याच्यामुळं जे मुलं स्टाफ सिलेक्शन करतात ते पोलीस भरती तयारी करू शकतात. जेही मुलं मुंबई पोलीसचे पोलीससाठी सिलेक्शन झालेत महाराष्ट्रातील, त्यांना माझ्या खूप खूप शुभेच्छा.
अ, सगळ्यांना एकच सांगायचं की एक वाक्य नेहमी लक्षात ठेवा, लोक काय म्हणतील हे डायरेक्ट डोक्यातून काढून घ्यायचं आहे, तेवढं सांगायचं तुम्हाला.
धन्यवाद सर.
बरोबर. बघा, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे, लोक काय म्हणतील. आणि बऱ्याच वेळेस आपण तिथंच हारतो, लोक काय म्हणतील, अरे त्याला काही म्हणू दे, लोक चांगलं झालं तरी जळतील, लोक वाईट झालं तरी तमाशा पाहतील. त्याच्यामुळं लोक काय म्हणतील हा विषय सोडून दे, इकडून ऐक इकडून सोडून दे, कारण आपल्याला यशाची गवसणी घालायची असते. आणि जे विजेते असतात हे बऱ्यापैकी बहिरे असतात, त्याच्यामुळं यश मिळवण्यासाठी आपल्याला बहिरं व्हायचं आहे. ठीक आहे, पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.